राष्ट्रीय पातळीवरचे पण पक्ष आहेत आणि राज्य पातळीवरचे पक्ष आहेत उलट साऊथमध्ये राज्य पातळीवरचे पक्ष राज्यापुरते मर्यादित पक्ष जास्त स्ट्रॉंग आहे तुम्ही तेलंगणा घ्या आंध्र प्रदेश घ्या तामिळनाडू घ्या केस तामिळनाडू केरळ आंध्र प्रदेश इवन बेंग बेंगलोरमध्ये देखील काही राज, राज्य राज्याचे राज्यस्तरावरचे पक्ष तसे स्ट्राँग होते अशी परिस्थिती आहे इस बार दोनों तरफ से आरोप प्रत्यारोप हो रहे हैं कोई भी विकास की बात नहीं हो रही है अमोल कोहली मैंने हमेशा आपको पता नहीं शायद बारामती में पूरी मैंने जितने भी सभाई ली वो सब डेवलपमेंट के बारे में भी मैं, मैंने बात की आज भी आपने मुझे सुना होगा सुबह का गोड़ेगांव का तो आज का कल का उड़ई कंचन का कल का आ, कदम वाक का तो मेरा लोगों का लोगों को कहना यही है कि हम डेवलपमेंट की बात करना चाहते हैं हम डेवलपमेंट का विचार करते हैं और वैसा काम करने का हमारा इरादा है दो एकमेक विरोधा के लिए निवडणूक आयोगाकडे तक्रारी येत असतात निवडणूक आयोगाने त्याच्याबद्दलची चौकशी करायची असते आणि त्यांना योग्य वाटते तो निर्णय त्यांनी द्यायचा असतो चौकशी करा ही सी ना सी बँक बँक ऑफ इंडिया बँक ऑफ महाराष्ट्र जे कोणी टी सीसीटीव्ही सगळ्याच बँकेमध्ये असतात व्हीमध्ये बघा कुणी उघडली त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्यावर कारवाई करा उघडीत असेल तर तशा पद्धतीनं सांगा याच्यात तथ्य नाही कशा होत्या संभाजीनगर आणि औरंगाबाद आणि उस्मानाबाद हा नामांतर्या ना उच्च न्यायालयात एक याचिका दाखवली ते याच्यावरती आज सुनावणी झाली आणि ही दोन नावं पुढे लागू राहावीत म्हणजे कुठली दोन नावं म्हणजे जुनी आपल्या घटनेमध्ये संविधानामध्ये वेगवेगळे वेगवेगळ्यांना त्याच्याबद्दल कायदे करण्याचं कायदे मंडळ वगैरे सगळे कामं चालत असतात परंतु न्यायव्यवस्था जो निर्णय देते तो निर्णय सगळ्यांनी नि अंतिम मानायचा असतो न्यायव्यवस्थेने निर्णय त्याच्या संदर्भातला दिलेला दिस दिसतोय सहसा मी आजपर्यंत गेले तीस पस्तीस वर्ष बघतो एकदा न्यायव्यवस्थेने निर्णय दिल्यानंतर काही लोक वर अपील करतात जर हायकोर्टाने केलेला असेल तर केले सुप्रीम कोर्टाने नि करतात सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला असेल तर बेंच पुढे जातात आणि मग बेंच अंतिम निर्णय घेतो तो आपण सगळेजण मान्य करतो मला तुम्ही आत्ताच विचारतोय पण तुम्ही न्यायव्यवस्थेने कुठलाही निर्णय दिलेला असेल तर तो, तो निर्णय सगळ्यांनी मान्यच करायचा असतो दादा गोंदिया परिसरामध्ये अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आहे मोठं नुकसान होते मात्र काही पंचनामे वगैरे काही त्या संदर्भामध्ये सध्या आचारसंहिता चालू आहे त्या यात स्टँडिंग ऑर्डर असतात चीफ इंज चीफ सेक्रेटरीला आणि बाकीच्यांना की अशा प्रकारचं नैसर्गिक संकट आल्यानंतर पंचनामे करून एन डी आर एफ एनडीआरएफ एस डीआरएफ चे नॉर्म्स असतात त्या प्रकारे मदत त्या ठिकाणी तातडीनं केली जाते हा माझा आजपर्यंत चालू होतुसार आता मी काही बोललो तुम्ही प्रश्न विचारला पुन्हा अजित पवार आचारसंहितेच्या काळात असं कसं उत्तर दिलं त्यामुळे मी त्याच्या संदर्भात सरकार चालवणाऱ्यांनी किंवा आत्ताच सरकारची जबाबदारी ज्या जब प्रशासनावर हो आहे त्यांनी सगळ्यांनी अशा गोष्टीमध्ये गंभीरपणे लक्ष घातलं पाहिजे आणि लोकांची शेतकऱ्यांची जनतेची सुरक्षितता ही प्रथम प्राधान्याने पाहिली पाहिजे त्यांचं काम

विलीन केलेला होता आम्ही सगळेजण त्या सभेचे साक्षीदार आहोत मी पब्लिक बसलो होतो त्यावेळेस औरंगाबाद आणि आत्ताचं संभाजीनगर अशा ठिकाणी ती सभा झालेली होती राष्ट्रवादीच्या अनेक नेते छगन भुजबळांच्या सभा कुठे होताना दिसत नाहीये छगन भुजबळ प्रचारामध्ये दिसून येत नाहीये छगन भुजबळ साहेबांची मोदी तब्येत थोडीशी नरम होती त्याच्यामुळं ते त्या ठिकाणी शेवटी तब्येत तर चांगली असली पाहिजे ना तब्येत असली तर बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात त्या संदर्भामध्ये जिथं आता तर जवळपास एकच मतदारसंघ तसा आमचा राहिलेला आहे शिरूर लोकसभा पण मी पुणे जिल्ह्यातला असल्यामुळं महायुतीचा एक मी घटक असल्यामुळं मी या सगळेकडेच लक्ष देतो आम्ही सगळेजण मिळून ह्या जागा निवडून आणण्याचा आटोकाट प्रयत्न करतो मुझे मालूम नहीं मैंने कैंडिडेट को बताया पार्टी को बताया जितने भी सभा मेरे ख्याल से दो मावड़ में होने वाली माओ में फिर पूना में कुछ दो उन्होंने मांगे मान्य सुबे मुरलीधर मोह मुरे पास आहे ते और यहां चार पाच आहे और दो नगरमे डिमांड केली पुणे ठीक आहे ज्याला जोवा प्रत्येकाला आपापला अधिकार आहे ज्यांनी त्यांनी आपापल्या अधिकाराचा वापर करून त्यांना अशा प्रकारचं मागणी करण्याचा अधिकार आहे निर्णय म्हटलं की एकनाथ शिंदे दोन हजार पाच सालीच भाजप आपल्या काँग्रेसमध्ये जाणार होते असं त्यांनी राजेन विचार आपण दोन हजार चोवीस आणि दोन हजार पाच ला काय होणार होत काय रे तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारायला आम्ही संधी देतो आता ते काही त्याचं उत्तर देऊन काय मिळणार आहे तुला पण काय मिळणार आहे आणि मला पण काय मिळणार मागच्या गोष्टी जे अमक झालं होतं झालं होतं त्याला काही तो काळ गेलेला आहे आता दोन हजार चोवीसचा बोला जे या ठिकाणचे आमदार आहेत ते ते फक्त मात्र ठिकाणी काम कुणाकडे आपण असा आरोप केला जातोय कुणाच्या बद्दल आपण त्यांची नार्को टेस्ट करूया म्हणजे नक्की कळेल कि ते शरीराने कुठेही मना